एकीकडे कौरवांची सेना आहे आणि एकीकडे शिवसेनेचे तुम्ही सारे शिवसैनिक आहे. आपल्याला कौरवांना हरवायचं हरवायचं. आणि शरद पवारचे उजव्या हात असलेले आदरणीय अरुणभाई गुजराती यांनी राज्य केलं. 35 वर्षापासून हे नगरपालिका त्यांच्या ताब्यात होती, पण साधं सामान्य माणसाला पुरेसं पाणी हे देऊ शकत नाही. हे दुर्दैव नाही तर काय या चोपडेकरांचं. शिवसेनेचं धोरण विकासाचं धोरण हे वाक्य आदरणीय पक्षप्रमुखांनी ठेवले. धोरण काय शिवसेनेचं? तर विकासाचं तोरण आम्हाला बांधायचं नाही. विकासाचं तोरण बांधण्यासाठी आपल्या एक एक मताची गरज आहे. इथनं निघाल्यानंतर आपल्याला सुरुवात आपल्या घरापासून करायची, आपल्या स्वतःपासून करायची. मला का पहिले सांगायचं की मी शिवसैनिक आहे, माझं मत धनुष्यबाणाला. घरी गेल्याबरोबर घरच्यांना सांगा, गल्लीत सांगा आणि प्रत्येक घरापर्यंत जाऊन आपल्याला प्रत्येक उमेदवार आपला कसा निवडून येण्यासाठी प्रयत्न करावा.
चोपडा नगरपरिषदेचे जे फॉर्म भरले जात आहेत, ते फॉर्म भरत असताना कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे, आपला जो उमेदवार उभे राहणार आहे त्याचे काय काय डॉक्युमेंट आणि कार्यकर्त्यांनी कसा प्रचार केला पाहिजे या संदर्भात त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच आपल्याला ही Election लढायचं. नवीन काही कार्यकर्त्यांनी प्रवेश केला त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात आला आणि नगरपालिका पूर्ण ताकदीशी चोपड्याची लढण्यासाठी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना सक्रिय होण्याची विनंती या ठिकाणी करण्यात आली.
अण्णासाहेब, युती म्हणून आपण निवडणूक लढवणार आहेत का स्वबळावर निवडणूक लढणार आहे?
आमचे आदरणीय पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेब हा जो आदेश देतील त्याचप्रमाणे पालकमंत्री गुलाबरावजी जे आदेश देतील त्या पद्धतीने पुढचं भविष्यातलं नियोजन करण्यात येईल.
अण्णासाहेब, बरेच राज्यामध्ये स्थानिक जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मतानुसार आघाडी आणि युती होणार आहेत, तर आपल्याकडे कार्यकर्त्यांचीही काही मागणी असेल की आपण स्वबळावर निवडणूक लढावी असं?
कार्यकर्त्यांशी चर्चा केली, आपणही पाहिलं असेल. कार्यकर्त्यांनी अजून कुठे जसं म्हटलं नाही, त्यांचा पक्षप्रमुख आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय गुलाबरावजी आणि माझ्यावरती विश्वास आहे, माझे आमदार लता सोनवणेवरती विश्वास आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जो निर्णय घ्याल, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब पक्षप्रमुख जो निर्णय देतील त्या पद्धतीने कार्यकर्ते काम करणार आहेत. कार्यकर्त्यांची अशी भावना कुठेही नाही. जो वर्ण आदेश शिवसैनिक म्हटल्यानंतर तो आदेशावर चालतो आणि चोपड्याचा शिवसैनिक विशेष करून आदेशाची पूर्णपणे अंमलबजावणी करत असतो.